श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नमस्कार. हाय, मी शुभांगी लिंगायत आणि मी ना 1 तारखेपासून आरती करत होते ना स्वामींच्या, तर आज माझ्या ना पूर्ण होणार आहे आणि आज शेवटची आरती आहे. तर मी कशासाठी केल्या, तर माझं काही असं हे नव्हतं, नवस वगैरे काही नव्हता, पण मला खूप दिवसाची इच्छा होती करायची. तर ह्या आरत्या करताना ना खूप माझी परेशानी झाली, पण मी काही हे सोडलं नाही आरत्या करणं. 40 दिवस संक्रांतीच्या सीझनमध्ये पण मी पहिले सकाळी सकाळी जायचे, पण आता ना हे घरी होते 2-4 दिवस, तर हे सोडायचे मला. आणि पहिले संक्रांतीला सकाळी 5ला उठायची, नंतर सगळं काही घरातलं फारसं काम आणि नंतर मुलांचं आवरून द्यायचं, मुलांचे टिफिन बनवायचे, यांचा डबा द्यायचा आणि मग नंतर आरतीला जात होते मी. 7:30 8ला राहते आरती, घरून 7:30ला जावं लागतं. इतकी परेशानी व्हायची, तरी पण तसंच गेले. एकदा करायचं काही मनात ठरवलं ना, मला ते पूर्ण केल्याशिवाय मला चैनच पडत नाही आणि मी ते पूर्ण करतच असते. तर असं तर चला, तुम्हाला तर केंद्र तर दाखवलेलंच आहे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये, तरी पण डबल एकदा दाखवते. 6 वाजले की दुकान बंद करायचं आणि मग नंतर हातपाय धुवायचे, आपली वेणी घालायची, प्रसाद घ्यायचा आणि निघायचं. कस्टमर जरी आले तर म्हणत होते की नंतर या. काही काही कस्टमर खूप म्हणत होते, ताई द्या ना आताच आताच द्या ना, पण मी म्हणत होते की नाही बाई, माझी आरती आहे. किती जरी काही का काम असलं तरी मी आरतीला जरूरच जायचे. आणि कितीही कस्टमर आले तरी सोडून सोडून जायचे. कधी जर थोडासा वेळ असला तर असं कस्टमर करून पण जावं लागतं. कधी कधी तर वेणी पण घालणं होतं नाही, मी तसंच जात होते. सकाळच्या आरतीला ना खूप घाई व्हायची. सकाळी घरचं काम, मुलांचे डब्बे बनवून द्यायचं, मुलांचं आवरून द्यायचं, यांचं आवरून द्यायचं आणि सकाळी 7:30ला घरून निघावंच लागत होतं. थंडीचे दिवस आणि संक्रांतीचं सीझन, सकाळी उठू वाटत नव्हतं, पण तसंच कसं तरी उठायचं. आणि आम्हाला इथून भरपूर लांब आहे, तर पायाने चालत जावं लागतं. बरंच काही लांब अंतर आहे. तर इथून चालत जायचं आणि मग नंतर तिथून रिक्षा करायचा आणि रिक्षानं जायचे. माझ्याकडे गाडी आहे, पण गाडीनं काही मला ना हायवेला जावं वाटत नाही, त्यासाठी गाडीवर काही जात नाही मी. खूप ट्रॅफिक राहते ना, त्यासाठी भीती वाटते. मग मी आणि माझी बहीण, 2-4 दिवस झालं बहीण येईल संध्याकाळच्या आरतीला चालली म्हणून, तर आम्ही दोघीजणी गेलो आणि हे बहिणीच्या मुली. आदिश्रीने जिट्टू कसे पाडलेत, मला त्याचं हसू येत होतं. एक बाहुलीसारखी दिसत होती.
तर इथून माझ्या घरापासून 2.5 ते 3 किलोमीटर आहे. आम्ही जाताना रिक्षाने जायचं आणि येताना पायाने यायचं. सकाळून जात होते तर 5-6 मैत्रिणी होत्या. पण संध्याकाळी कोणी जरी नसलं तर मी एकटीच जाते. मला काही वाटत नाही एकटी जरी गेले तरी, उशीर जरी झाला तरी काही रस्त्याने सगळं वाहतूक राहते, माणसं राहतात. मग तिथे गेलं पहिले पाय धुवायचं. ही पद्धत मला खूप आवडते. गेले की पाय धुणं आणि औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा, पहिले औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा, नमस्कार, मुजरा करत असतात तिथं. पण आपल्याला जेवढा प्रदक्षिणा घालायची असेल तेवढा 108 घालायला पाहिजे. जास्त काही कधी होत नाही, कधी आरतीची वेळ झालेली असेल तर जेवढ्या होतील तेवढ्या घालायच्या आणि मग नंतर आरतीला जायचं. थोडं लवकर गेलं की 108 होतात, पण कधी कधी वेळ नसला तर मग थोडा उशीर होतो. तर थोड्या प्रदक्षिणा घालून आपलं आरतीला जाते. प्रदक्षिणा घालणं झालं आणि इकडं हे स्वामींचं केंद्र मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, हे याचं बांधकाम राहिलेलं आहे इथं. तर इकडं पाठीमागं ना पहिले शेड आहे, खूप दिवसाचं जुनं आहे ते. शेडमध्येच स्वामींचं केंद्र आहे. तर आता लवकरच शिफ्ट होणार आहे इकडं. एप्रिल महिन्यात 2 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन असतो ना, त्या दिवशी करणार आहे शिफ्ट. तर पहिले गेले की इथं हळदी कुंकू हे लावून घ्यायचं, नंतर आपलं काही फुलं वगैरे असेल तिथं ठेवून द्यायचं, प्रसाद वगैरे, नंतर नमस्कार करून बसून घ्यायचं. ही पद्धत मला खूप आवडते, कारण की इथं फुलं हे वगैरे फेकू देत नाहीत आणि घाण पण नाही आणि शांतता, स्वच्छता सगळं काही इथं टापटीप असतं. मनाभावातून केल्यावर अनुभव येतातच. मलाही तसे खूप अनुभव आलेले आहेत. आणि गर्दा पण खूप असतो आणि आरतीच्या टायमाला पण असं सगळेजण एक साथ म्हणतात, कोणते घंटा नाही की काहीच नाही, असं वाजवणं नाही, एकदम शांत वातावरण असतं. एवढी पब्लिक असते पण वातावरण एकदम शांत असतं. आरतीची वेळ झाली की सगळेजण उभा राहतात आणि शांततेत आरती म्हणतात. काही वाद्य काही वाजवत नाहीत, काही नाही.
अष्टकं देवराजसेवमानकावनादिकङ्कलं तारयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादिनादिकङ्करं नीलकण्ठमिस्थितायकं त्रिलोचनं कालकालबम्बुजासमक्षशूरमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलकण्ठपाशदण्डिकादिवादिकारणं शार्पाय.
देवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं सिद्धं सर्वलोकविग्रहं भीमिकिङ्किलीन संकटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. पालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशशोषकं धर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषशोषशोभितातमण्डलं काशिका.
पहिले आरती, नंतर पुष्पांजली, नंतर प्रार्थना, नंतर जप, तर बलगा सूत्र आणि कालभैरवाष्टक, नंतर प्रसाद घेणे, मुजरा करणे. इथलं शिस्त खूप मला आवडतात. ज्यांनी आरती केली त्यांनी हे आरतीचे भांडे वगैरे घासून घ्यायचं आणि ज्यांना कोणाला झाडू वाटेल ते ते झाडू ची सेवा हे अशी करतात. मला आरतीचा मान 5-6 वेळेस भेटला. इथे एकदा आलं ना, पूर्ण केल्याशिवाय काही जाऊ वाटत नाही. 8 वाजते, 6:30ची आरती असते. मग घरी आल्याच्या नंतर स्वयंपाक करणं, जेवण करणं आणि घरातलं काही आवरून घेणं. नंतर ना मी हा स्वामींचा जप लिहित असते. दररोज एक पेज लिहित असते. तर कितीही उशीर झाला तर मी एक पेज लिहितच असते. आणि एवढी काही स्वामी सेवा करू शकत नाही मी, कारण की माझ्या मागं भरपूर काम आहे. मी त्यातूनच थोडा थोडा वेळ काढून मी ना जेवढं जमेल तेवढं करत असते. एक माळ स्वामींची जपते आणि असं कधी अधूनमधून स्वामी चरित्र वाचते. जास्त काही होत नाही माझ्याच्यानं. आणि तुम्हाला कशी वाटली स्वामी सेवा, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.